Jai Bhim. Subscribe BHIM Vichar channel on YouTube.
जय भीम मित्रांनो, भीम विचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुण्यनगरी नाशिक ही भारिप अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर तसेच हैदराबादचे सांसद आणि ए I am I एमचे असदुद्दीन औवैसी यांच्या स्वागतासाठी तयार झालेली आहे. उद्या तेरा जानेवारी रोजी नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर ह्या दोघांची संयुक्त सभा होणार आहे. या सभेसाठी संपूर्ण नाशकातून बहुजन मुस्लिम वर्ग लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या सभेच्या पार्श्वभूमीवर सभास्थळी गोल्फ क्लब मैदानावर संपूर्ण आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच संपूर्ण नाशकामध्ये भारिपाचे तसेच ए I am I एमचे बाळासाहेब आंबेडकरांसोबत औवैसी यांचे बॅनर जागोजागी आपल्याला लावलेले दिसतात. संपूर्ण नाशिक शहर बाळासाहेब आंबेडकरांचे आणि ओवैसींची सभेची वाट पाहत आहे. एकूणच बहुजन वर्गामध्ये या सभेसाठी उत्सुकता लागलेली आहे. बाळासाहेब आंबेडकरांची भारिप तसेच असदुद्दीन औवैसी यांची A I M I M हे दोन पक्ष वंचित बहुजन आघाडीमधील दोन महत्त्वाचे पक्ष आहे. वंचित बहुजन आघाडी ही सत्तेपासून वंचित घटक म्हणजेच S C, S T, O B C आणि मुस्लिम यांची एकत्रितपणे नवीन प्रकारची आघाडी आहे. एकूणच वंचित बहुजन आघाडीच्या सभेला लाखोंच्या संख्येने गर्दी पाहता विरोधी पक्षांचे दावे दणाणले आहेत. नाशिक शहर हे बहुजनांच्या दृष्टीने फार महत्त्वाचे शहर आहे. नाशिक शहरातच बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजनांच्या मंदिर प्रवेशासाठी काळाराम मंदिर येथे मंदिर प्रवेशाचा सत्याग्रह केला होता. नाशिक शहरापासून जवळच येवला येथे बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही अशी जगप्रसिद्ध धर्मांतराची घोषणा केली होती. तर या दृष्टीने पाहता या सभेला लाखोंच्या संख्येने बहुजन मुस्लिम वर्ग उपस्थित राहण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तोपर्यंत पाहत राहा भीम विचार. जय भीम, जय भारत.